नमस्कार, SAYLI'S RECIPEमध्ये आज आपण पुरणाची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. पुरणाची पोळी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलाय, पाव किलो चणा डाळ घेतली आहे, पाव किलो सफेद गूळ घेतलाय, तूप घेतलंय, तेल घेतलंय, जायफळ पावडर, वेलची पावडर घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. चणा डाळ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चणा डाळ 1 ते 2 तास भिजत ठेवायची आहे. चणा डाळ भिजते तोवर आपण पीठ मळून घेऊया. पिठामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये तुम्ही किंचितशी हळदसुद्धा घालू शकता, त्यामुळे पुरणपोळीला खूप छान रंग येतो. आता हे पुरणपोळीचं पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ अगदी सैलसर मळायचं आहे, घट्ट पीठ अजिबात मळायचं नाही. तुम्ही पाहू शकता किती सैलसर पीठ मळलेलं आहे. आता यावर थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा पीठ मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ सैलसर मळलं की पुरणपोळ्या अगदी सॉफ्ट होतात आणि 1-2 दिवस सॉफ्ट राहतात. तुम्ही पाहू शकता संपूर्ण पीठ मळून झालंय. आता आपण हे पीठ झाकून ठेवूयात. आता आपण पातेल्यामध्ये पाणी घालायचे आणि झाकण ठेवून पाणी उकळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता चणा डाळ भिजत ठेवली होती, ती मस्त भिजलेली आहे. त्याचबरोबर एका बाजूला पाणी उकळायला ठेवलं होतं, तर पाण्याला सुद्धा मस्त उकळी आलेली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये चणा डाळ घालायची आहे. पाणी उकळून घेतलं आणि त्यामध्ये नंतर चणा डाळ घातली की ती लवकर शिजते. आता आपण एकदा मिक्स करून घेऊयात आणि चणा डाळ शिजवून घेऊयात. साधारण 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण डाळ चेक करूयात. तुम्ही पाहू शकता डाळीला कड आलेला आहे. आपण ती पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि अजून 15 ते 20 मिनिटं डाळ शिजवून घेऊयात. 15 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता पाणीसुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण डाळ चेक करूया. तुम्ही पाहू शकता डाळसुद्धा परफेक्ट शिजलेली आहे. तुम्हाला जर ही डाळ कुकरमध्ये शिजवायची असेल तर 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आणि डाळ शिजवून घ्यायची. आता आपल्याला या चणा डाळीमध्ये गूळ घालायचा आहे आणि इथे मी पाव किलो गूळ घेतलं होतं, ते संपूर्ण गूळ या चणा डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा किलो मैद्याच्या पुरणपोळीसाठी पाव किलो चणा डाळ आणि पाव किलो गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
तुम्ही पाहू शकता गूळ वितळलेला आहे. तुम्ही पाहू शकता पुरणपोळीचे सारण हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला हे सारण सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून ते कुठेही लागू नये. पुरणपोळीचं सारण परफेक्ट घट्ट झालं आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घेऊयात आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. पुरणपोळीचं सारण व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. पुरणपोळीचं सारण रेडी झालेलं आहे. तर हे सारण आता आपण वाटून घेऊयात. आता एका भांड्यावर जाळी ठेवायची आहे आणि या जाळीवर थोडं थोडं मिश्रण घालून वाटीने किंवा पेल्याने रगडून रगडून ही डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण डाळ वाटून झालेली आहे आणि आपलं पुरणपोळीसाठी लागणारं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण पुरणपोळ्या बनवायला घेऊयात. पीठ मळून साधारण 1 तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पीठ मस्त आलेलं आहे. पाहू शकता पीठ अगदी नरम झालेलं आहे आणि ह्या अशा पिठाच्या पुरणपोळ्या मस्त सॉफ्ट होतात. इथे मी एक उंडा घेतलेला आहे. हा उंडा पिठामध्ये घोळवून ह्याची एक पारी लाटून घ्यायची आहे.
आणि असं लाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे सारण घालायचं.
तुम्ही पाहू शकता छोटीशी पारी लाटून झाली आहे. आता यामध्ये सारणाचा गोळा ठेवायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण मोदक वळतो त्याप्रमाणे याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. हे बघा आपला उंडा तयार झाला आहे. आता आपण याची पुरणपोळी लाटायला घेऊयात. पुरणपोळी लाटताना आधी हे सारण आपल्याला हाताने सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता सारण सगळीकडे एकसारखं पसरलेलं आहे. आता आपण ही poli भाजून घेऊया. त्यासाठी तव्यावर आधी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यावर नंतर poli घालायची आहे. पोळीला थोडेसे बबल्स आले की ती पलटून घ्यायची आणि त्यावर थोडंसं तूप घालून दोन्ही बाजूने पुरणपोळी खरपूस भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता पुरणपोळी मस्त टम्म फुगलेली आहे आणि पुरणपोळीला रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. यामध्ये आपण हळदीचा जरासुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा पुरणपोळीला मस्त पिवळा रंग आलेला आहे. आता आपण ही पुरणपोळी काढून घेऊयात आणि दुसरी पुरणपोळीसुद्धा अशाच प्रकारे भाजून घेऊयात. दुसरी पोळीसुद्धा मस्त टम्म फुगलेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत.
काढ आता.
सर्व पुरणपोळ्या आपल्या बनवून झाल्या आहेत. त्यातली एक पुरणपोळी मी तुम्हाला तोडून दाखवते. पुरणपोळ्या अगदी मस्त मऊ लुसलुशीत झाल्या आहेत आणि सारणसुद्धा सगळीकडे व्यवस्थित पसरलं गेलं आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे पोळ्या बनवून बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.